चक्कर मारणार. काय जवान नेता, हा हा, दोन चार मिटिंगा घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. मग हे आमचे सगळे टीव्ही वाले जाणार, हा मग असं असं मामू कसं बोलला, तो तमुक कसं बोलला, मग ते ते आमचे अजित दादा, अजित दादा एवढंच म्हणाले की मुंबईमध्ये जे आहे जे काही येतात ते आले तर त्यांनी कायदा व्यवस्था बिघडता कामा नये, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्या विरुद्ध गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात, राज्याचा उपमुख्यमंत्री बघा काय बोलले ते, त्या युट्यूबवर अजूनही आहे, किती घाणेरडं बोलला हा मनुष्य. अरे काय सुसंस्कृतपणा, काही बोलणार, तोंड दिलंय देवाने म्हणून काही बोलणार, एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला? मला सांगता, मला सांगता तुम्ही लोकांना मारहाण मी केले, आज सुद्धा अजूनही जे आहे मारहाण चालू आहे. या इथे माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, कंप्लेंट आहे. हा एक कोणतरी अशोक इंगळे, त्याने काहीतरी एक पोस्ट केली होती, झालं त्याला एवढी मारहाण केली की त्याच्या डोळ्याला मार लागला. काय करायचं? अशा एक नाही अनेक माझ्याकडे तक्रारी आहेत या मारहाणीच्या. ही दादागिरी ही पोलिसांनी सुद्धा जे आहे याच्यामध्ये आता न घाबरता या सगळ्यांच्या विरुद्ध जे आहे कारवाईला हात घातला पाहिजे. तुम्ही जर असे गप्प बसलात, कारवाई जर केली नाही तर मग जनता सुद्धा मग एका दिवशी जे त्रस्त होऊन कायदा हातात सुद्धा मग घेते, या लक्षात ठेवलं पाहिजे आपण. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण द्या हे मी पण सांगतो, आमचे सगळे लोक सांगतात मराठा समाजाला आरक्षण द्या.
वेगळं आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या हे सांगतो, कारण तीनशे साडेतीनशे पावणे चारशे जाती ह्या ओबीसी मध्ये आहेत, त्यांना आतापर्यंत फक्त साडेनऊ टक्के आरक्षण मिळालं. सचिवालयामध्ये ज्या नोकऱ्या आहेत ना त्याच्यामध्ये साडे फक्त साडे नऊ टक्के जे आहे नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आरक्षण सत्तावीस टक्के ओबीसी मध्ये, ओबीसीला आरक्षण मिळालं आतापर्यंत फक्त साडेनऊ टक्के. अरे आम्हाला अजून जे आहे आमचं आरक्षण जे आहे पूर्ण तुम्ही करत नाही, हा, आणि तुम्ही मागताय आमच्याकडे आरक्षण. एवढ्या सगळ्या जाती आहेत, मगाशी त्या परत त्या जाती कुठच्या आहेत हे मी सांगणार नाही का, परंतु आमचं म्हणणं आहे वेगळं आरक्षण द्या, चुकीचं आरक्षण देऊ नका, चुकीचे पायंडे पाडू नका. एक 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 मला तर कळत नाहीये, या बीडमध्ये मराठा आरक्षण जाळपोळ प्रकरणातील आरोपींना विनामूल्य जामीन मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट संतोष घोलप त्यांच्या टीमची दखल घेऊन सत्कार करण्यात आला. सदर सत्कार संपादक जितेंद्र शिरसाट, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक बी बी जाधव, रुपेश राजे बेंद्रे पाटील हे सगळे कार्यकर्ते, अशी अनेक नावं आहेत, लवाळे आहेत, धांडे आहेत, नि कोण नि कोण. का रे बाबा, लोकांची घरदारं जाळली, बायका पोरं मेली असती, अशा लोकांना पकडल्यानंतर जामीन देण्यासाठी जे उभे राहिले, ठीक आहे त्यांचं प्रोफेशन असेल ते उभे राहिले, पण तुम्हाला त्यांचा सत्कार करण्याचं कारण काय? हे सगळं काय सांगता? या सगळ्यांना जाळपोळ करण्यासाठी कोणी उद्युक्त केलं? मी तर पहिल्यापासून सांगतोय की तुम्ही सगळे यांच्या पाठीमागे आहात, आणि म्हणूनच हे जे उपोषण करते आहेत ना ते सांगतात की त्यांना पकडू नका, त्यांचे गुन्हे मागे घ्या, आणि जामीन झाल्यानंतर त्यांचा सत्कार करायला जातात. याचा अर्थच तो आहे की हे सगळे तुमचेच गुंड होते ज्यांनी ही घरं जाळली, ज्यांनी हॉटेल जाळली, तुमचे गुंड होते. हे सगळं पाहिल्यानंतर Chhagan Bhujbal मध्ये आला. तोपर्यंत मी Chhagan Bhujbal गप्प होतो.
उपोषण करते, त्यांच्या आजूबाजूला सगळे पिस्तूलधारी. तो एक पिस्तूलधारी पकडला, काय ना तो बेदरे बोदरे काहीतरी त्यांचं नाव आहे बाबा, काय नाव आहे त्याचं, लायसन्स नाही. दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा पिस्तूल. दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा गावठी पिस्तुले. पाच हजार रुपयाला पिस्तूल मिळतंय. काय पोलीस करताय? कुणासाठी हे पिस्तूल आले आहेत? कशासाठी आले आहेत? कुणाला मारण्यासाठी पिस्तूल आले आहेत? कुणाला हे लोक गोळा घालणार आहे? काय यांचा हेतू आहे? काय यांचा प्लान आहे? काय करता आमचं इंटेलिजन्स? शोधून काढा कशासाठी आले आहेत, कोण आहे त्याच्या पाठीमागे, कोण पैसा पुरवताय या सगळ्यांना, कोण त्यांचे हात मजबूत करताय. तो राजकारणी असेल, लहान असेल, मोठा असेल, कदाचित तो समाजकारणी असेल. समाजकारणी जर खरा असेल ना तो असले धंदे करणार नाहीत. हे असले धंदे जे आहेत ना, हे राजकारणी लहान मोठे, कुणाला जिल्हा परिषदेला जायचंय, कुणाला आमदार केला जायचंय, कुणाला खासदार केला जायचंय, जे आहेत ते भीतीने मदत करतायत. ज्यांना व्हायचंय ते काहीतरी आणखी मतं आम्हाला मिळतील म्हणून मदत.